अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला श्री दत्तात्रय जयंती असते. या दत्तात्रय जयंती निमित्ताने आपण दरवर्षी Gurucharitra सप्ताह पारायण करत असतो, म्हणजे आपण 7 दिवसाचे पारायण करत असतो. Gurucharitra या ग्रंथामध्ये एकूण 52 अध्याय असून त्यामध्ये मंगलाचरण, श्री दत्तावतार चरित्र, श्रीपाद श्री वल्लभ चरित्र, श्री गुरु नरसिंह सरस्वतींचे चरित्र आणि अवतरणिका असे विषय दिलेले आहेत. Gurucharitra हा ग्रंथ महाराष्ट्रामध्ये वेदांइतकाच मान्यता पावलेला आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. संकल्पपूर्तीसाठी श्री Gurucharitra वाचण्याची एक पद्धत आहे, ठराविक पद्धत आहे. त्याप्रमाणे जर वाचन झाले तर आपला संकल्प फळाला जातो. आता आपण बघू Gurucharitra parayan करताना कोणते नियम पाळले पाहिजे, Gurucharitra parayan कसे केले पाहिजे. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे Gurucharitra. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून या ग्रंथाचे वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्पपूर्ततेसाठी Gurucharitra सप्ताह वाचनाचे जे अनुष्ठान आहे ते निश्चित फलदायी ठरते. वाचन करताना नेहमी एका लयीमध्ये शांत आणि सुस्पष्ट असे असावे. ज्या दिवशी आपण पारायणाला बसणार आहोत त्यासाठी पहिला नियम म्हणजे पारायणाला बसण्याच्या आदल्या दिवशी आपल्याला 4 कुत्रे आणि 1 गाय यांना नैवेद्य दाखवायचा आहे. ते 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि गाय म्हणजे ही दत्तात्रेयाची कामधेनू आहे. सुरुवातीला दत्त महाराजांच्या फोटोची, स्वामींची आणि गुरुचरित्राच्या पोथीची पूजा करायची आणि मग वाचनाला सुरुवात करावी. पारायण काळात परान्न वर्ज्य असावे, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाणे टाळावे. आई किंवा बहिणीच्या हातचं अन्न खाऊ शकतात. कुठे कार्यक्रमाला गेले असाल तर स्नान करावे, शुचिर्भूत व्हावे किंवा 8 दिवस कुठलाही कार्यक्रम नाही केला तरी चालेल. पहाटे 4 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत पारायणाला बसू शकतात, पण दुपारी 12 ते 12:30 वाचन करू नये किंवा कुठलीही सेवा करू नये, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. पारायण काळात मासिक धर्म आला असेल तर उरलेले अध्याय घरातील इतर व्यक्तीकडून वाचून घ्यावे, पण पारायण अर्धवट सोडू नका. वाचन करताना एक ठराविक वेळ, ठराविक दिशा आणि ठराविक जागाच असली पाहिजे. आपण Gurucharitra पारायणाचे सुरुवात करताना पहिल्या दिवशी जर आपण पहाटे 4 वाजेला वाचन करायला बसणार आहोत तर आपण 7 दिवस 4 वाजताच बसले पाहिजे. जर आपण पूर्व दिशेला तोंड करून बसणार आहोत तर आपण 7 दिवस तसेच बसले पाहिजे आणि ठराविक त्याच जागेवर बसले पाहिजे. आपल्याकडे श्री दत्तात्रेयांची मूर्ती आणि प्रतिमा जर नसेल तर पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि त्यामध्ये श्री दत्तात्रेयांचे आवाहन करावे. सप्ताह काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. वाचन हे शुचिर्भूतपणाने सोवळ्यानेच झाले पाहिजे. शक्य असेल तर आपण कोरे कपडे घालावे. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर झोपावे. पारायण करत असताना भूमिशय्या म्हणजे पलंग किंवा खाटेवर निजू नये, गादी घेऊ नये, चटई किंवा पांढरे घोंगडे घ्यावे. वाचन करत असताना मध्येच आसनावर उठू नये आणि इतरांशीही बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे आणि सप्ताह पूर्ण झाल्यानंतर महानैवेद्य दाखवला गेला पाहिजे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी, शक्यतो 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रेयांचे विसर्जन करावे, नैवेद्य दाखवावा, आरती करावी, सवाष्ण भोजन करावे, ब्राह्मणास जेवण द्यावे आणि त्या नैवेद्यामध्ये घेवड्याची भाजी असावी. जर आपल्याला घरात पारायण करणे शक्य नसेल तर आपण दत्त मंदिरात जाऊनही पारायण करू शकतो. पारायण करताना उत्तर किंवा पूर्वेसच तोंड करून बसावे. त्यानंतर आपल्याला एक धान्य आहार घ्यायचा आहे, तो म्हणजे जर आपण सप्ताहाच्या पहिल्या दिवशी जर पोळी खाणार असाल तर भाजी पोळीच खायची आहे, जर भाकर खाणार असाल तर भाजी भाकरच खायची आहे. म्हणजे 7 दिवस आपल्याला फक्त एकतर गव्हाची पोळी किंवा मग 7 दिवस आपल्याला भाकर खायची आहे. जो व्यक्ती पारायणासाठी बसलेला आहे त्या व्यक्तीसाठी जो बनवलेला स्वयंपाक असतो तोच स्वयंपाक नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. 7 दिवसाच्या सप्ताहाच्या काळात कांदा लसूण यांचा त्याग केला पाहिजे. पारायण काळात महिलांनी साडी नेसावी, हातात हिरव्या बांगड्या घालाव्या आणि कपाळी कुंकू लावावा. आपल्याकडून सप्ताह काळात काही चुका होतात, त्यासाठी आपण दररोज रात्री विष्णू सहस्रनामाचे स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनामाचा पाठ केला पाहिजे. ब्रह्मचर्याचे अवश्य पालन केले पाहिजे. Gurucharitra parayan सुरू करताना अथर्व शीर्षाचे वाचन करावे, एक माळ गायत्री जप करावा, एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा, तसेच दत्तमंत्र म्हणावा आणि मग पारायणाला सुरुवात करावी. चला तर आपण सर्व या नियमांचे पालन करू आणि गुरुचरित्राचे पारायण करू. मग बघा काय अनुभव येतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.